ट्रम्पची मोहम्मद तुगलकाशी तुलना केली होती की त्याला 700 वर्षांनी वारस सापडला म्हणून. किमान world GDP will go down by 1 to 2%. तर त्यामुळे जे काही जगात होणार आहे त्याचा परिणाम आपल्यावर होणारच आहे. हे जे येणारं आर्थिक वर्ष आहे, पहिले 6 महिने तर नक्की खळबळजनक आहे. म्हणजे मार्केटला काय करावं हे कळणार नाही, वर खाली होत राहील. मार्केट ते वाकुल्या दाखवत राहतं की आता तू बाहेर पड, बाहेर पड, बाहेर पड, असं सतत सांगत राहतं. आपली जर निवड चांगली असेल तर ती टिकून ठेवली पाहिजे. सध्या आता SIPचा इतका प्रचार झाला आहे, सिपचा, तर सिप तर थांबवता कामा नये, कारण हीच वेळ आहे आपलं कॅपिटल उभं करण्याची. यावेळेस या वर्षभरात जो माणूस गुंतवणूक करेल त्याला पुढच्या 3 वर्षात तो जेव्हा मागे वळून पाहिल तेव्हा त्याला स्वतःच्या पाठीवर थाप मारावीशी वाटेल की बरं झालं बाबा, त्यावेळेस न घाबरता मी गुंतवणूक केली.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि think bank व चितळे मिनी बाकरवडी प्रस्तुत मिनी मुलाखत या आमच्या विशेष सेगमेंटमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. हा सेगमेंट कमी वेळाच्या मुलाखतींचा आहे, पॅकेट साईज इन्फॉर्मेशनचा आहे, पण महत्त्वाच्या विषयांवर युटिलिटी बेस्ड काय करायला हवं काय नको अशा सांगणाऱ्या मुलाखती हे या सिरीजचं वैशिष्ट्य असणार आहे. आणि त्या सिरीजमधली आजची पहिली मुलाखत ट्रम्प यांनी जे निर्णय घेतलेले आहेत त्याच्याबद्दल, त्याचा परिणाम तुमच्या माझ्या सकट सगळ्यांवर होणार आहे, आपल्या गुंतवणुकांवर होणार आहे, महागाई वाढेल का कमी होईल याच्यावरती होणार आहे. आपण कुणीही त्या निर्णयापासून अलूफ राहू असं वाटत नाही. हे सगळं नक्की काय होणार आहे, त्यात आपण काय करायचं हे समजून घेण्यासाठी माझ्याबरोबर आहेत ज्येष्ठ अर्थतज्ञ व गुंतवणूक तज्ञ Bhushan Mahajan सर. सर, स्वागत आहे think bank वरती पुन्हा एकदा.
नमस्कार.
मुद्दा हाच, लिबरेशन डे असं म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी टेरिफ जाहीर केलेत.
हो.
भारतावर 26% आहे, अजून कुणाकुणावर जास्त आहेत. काय घडणार आहे या सगळ्यामुळे आणि काय का केलंय?
का केलंय हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. काय घडणार आहे हे उलगडत जाईल पुढे. कसं असतं म्हणजे तुमची जेव्हा कोणी नक्कल करतं ना, तर तो तुमचा सर्वात मोठा बहुमान असतो. <laughs> म्हणजे आता आपण आपल्याकडे जे काही आपल्या देशात जे काही धोरण राबवलं जाते आत्मनिर्भर, नाही का, या आत्मनिर्भर धोरणामध्ये आपण काय करतो की आपल्या देशातल्या उद्योगाला चालना देण्यासाठी बाहेरच्या उद्योगातून, बाहेरच्या देशातून येणाऱ्या आयातीवरती शुल्क वाढवतो. हे आपलं स्टँडर्ड आहे, म्हणजे असं करतोच आपण. ही कल्पना त्यांनी चोरलेली आहे. आता आत्मनिर्भर अमेरिका <laughs> असा तो विषय आहे. म्हणजे याच्यातले विषय त्यांचा खूप छान आहे, म्हणजे विचार खूप चांगला आहे. तो यशस्वी का होईल किंवा नाही होणार माहीत नाही आपल्याला. त्यांचा प्रायमरीली विचार असा आहे की आमच्या लोकांना, आमच्या कारखानदारीला सवय अशी लागली आहे की इन्स्टेड ऑफ मेक बाय, म्हणजे बाय ऑर मेकमध्ये आम्हाला विकत घ्यायचं आहे. तर त्यांचं जे येणारा जी वस्तू आहे त्याचं जर प्राईस वाढली, त्याची जर किंमत वाढली असली तर माझ्या लोकल कारखानदारीला प्रोत्साहन मिळेल. म्हणजे आणि त्यातनं ती जर तशी व्यवस्थित झाली तर त्यातनं जॉब निर्मिती पण होईल. रोजगार निर्मिती हा त्यांचा प्रॉब्लेम आहेच. आणि अमेरिका स्वयंपूर्ण होईल. जवळपास $800 बिलियन या टॅरिफ जर सगळे झाले व्यवस्थित तर त्यांना मिळणार आहेत. एक बाजू अशी आहे की हे बाहेरनं येणारी आयात जर महागली तर माझी कारखानदारी वाढेल, लोकांना उत्साह येईल की चला मला थोडंसं जास्ती प्राईस मिळते आणि मी हे करू.
या सगळ्याचा भारतावर काय परिणाम?
संपूर्ण जगाच्याच व्यापारावरती नक्की परिणाम होणार. कारण काही देश रिटॅलिएटरी म्हणतात तसं, म्हणजे त्याचं उत्तर म्हणून काहीतरी तू मला ओरबाडलं मी तुला ओरबाडतो या टाईपचा टॅरिफ लावतील. तो एक भाग झाला. दुसरा भाग काही त्यातनं जसं म्हटलं तसं अवमूल्यन करून वगैरे मार्ग काढतील, पण व्यापार कमी होईल ना. प्रत्येकच जण स्वतःपुरतं बघायला लागला तर नक्कीच जागतिक व्यापार कमी होईल. आणि तसं झालं म्हणजे आता त्यांचा अंदाज असा आहे की किमान world GDP will go down by 1 to 2%.
खाली जाईल अख्ख्या जगाचा GDP.
हो, आजच्या जगाचं.
बर.
तर त्यामुळे जे काही जगात होणार आहे त्याचा परिणाम आपल्यावर होणारच आहे. आपण किती जरी म्हटलं की आपली डोमेस्टिक इकॉनॉमी आहे, एक्सपोर्ट ओरिएंटेड नाही आहे, त्याचा आम्हाला देशांतर्गत इतकी मागणी आहे की आम्ही त्यातनं सही सलामत सुटू, कदाचित सुटू सुद्धा. सगळ्यात महत्त्वाचं याच्या पुढची जी पायरी आहे, पर्टिक्युलरली आपण आपल्यावरती परिणाम होताना, ती म्हणजे बायलॅटरल टॉक्स.
हो. अच्छा.
द्विपक्षीय ज्या काही वाटाघाटी आहेत त्या ह्याच्यात म्हणजे त्यांनी म्हटलेलंच आहे द्विपक्षीय वाटाघाटी याच्या पुढे सुरू करू आम्ही, त्यात भारत प्राधान्याने पुढे आहे.
बर.
आणि त्यात त्यांनी हा पण त्यांच्यात एक क्लॉज आहे, त्यांनी जे काल जाहीर केलं लिबरेशन आणि याच्यामध्ये की या द्विपक्षीय वाटाघाटीमध्ये जे काही ठरेल मग त्याला टॅरिफ लागणार नाहीत.
अच्छा.
हां, म्हणजे आपण त्यांना सांगू शकतो हे बघा त्यांना तेल विकायचं आहे, ऑलरेडी खनिज तेल स्वस्त झालं, म्हणजे नुसतं धमकीनीच स्वस्त झालं आहे, त्यांना ते विकायचंच आहे, कारण $55 त्यांची कॉस्ट आहे त्यांचे, आणि सध्या 70च्या आसपास किंमत आहे, वाटेल तेवढं पंप करू शकतो तो. आणि आपल्याला लागतंच ना, पण 83% आपण इम्पोर्टच करतो, आयातच करतो. फक्त आपल्याला एवढंच आहे की आपला सप्लायर बदलायला लागेल, म्हणजे रशिया, इराण, सौदी या खेरीज अमेरिकेकडनं घ्यावं लागेल, व्हेनेझुएला वगैरे बाजूला ठेवून त्यांच्याकडनं घ्यावं लागेल, आणि आपले लोक करतील ते, म्हणजे ऑलरेडी त्याच्यावरती काम चालू झालं आहे. तर आपल्याला लागणाऱ्या बऱ्याच गोष्टी की जिथे आपल्याला निगोसिएशनला वावच नाही आहे, कारण ते आपल्याला लागणारच आहेत नाही का, तर त्या आपण त्यांच्याकडनं घेऊ शकतो. आपण जर ट्रेड डेफिसिट जरी अमेरिकेचा कमी केला तर कदाचित तो प्रसन्न होईल. <laughs> आम्ही मागे आमच्या एका लेखात ट्रम्पची मोहम्मद तुगलकाशी तुलना केली होती की त्याला 700 वर्षांनी वारस सापडला म्हणून.
<laughs> पण अगदी थेट प्रश्न, दोन प्रश्न मला विचारायचे आहेत.
<laughs>
एक, आत्ता भारतात इमिजिएटली काय महाग होणार, काय स्वस्त होणार?
GDPला थोडंसं टाच लागणार आहे आपल्या.
बर.
म्हणजे आपण किती जरी म्हटलं वर्ल्ड बँकेने किंवा याने की 6.5 ते 7% आसपास आपली GDPची ग्रोथ होईल, तरी त्यात 0.2 0.3 मध्ये फरक पडेल हे नक्की.
बर.
आता स्वस्त काय होणार, तर महागड्या वस्तू स्वस्त होऊ शकतात. मला असं वाटतं आपल्याला काय स्वस्त किंवा काय महाग होईल असा विचार करण्यापेक्षा असा विचार करावा की आपला उद्योग किती सक्षम होईल. म्हणजे आपल्या कोर कॉम्पिटन्सीज काय आहेत, म्हणजे जसं आपण स्वॉट अनालिसिस करतो ना, आपल्या देशाच्या स्ट्रेंथ्स काय आहेत आणि त्याच्यावरती आपण काम केलं पाहिजे. आपल्याकडे प्रचंड मोठी शिक्षित वर्ग आहे, म्हणजे इंग्लिश ज्यांना बोलता येतं म्हणून तर आपण सॉफ्टवेअरमध्ये इतके पुढे गेलो. आणि इंजिनियर्सची संख्या आपल्या देशात मॅक्झिमम आहे. आयर्न ओर आणि बॉक्साईट याचा प्रचंड साठा आपल्या देशात आहे. थोडंसं सरकारने जर धोरण चेंज केलं, सध्या कसं होत आहे, खनिज ही काढताना मोठा वाटा सरकारचा असतो, त्यात सरकारला रॉयल्टी द्यायला लागते. म्हणजे अगदी नक्षलवादी एरिया गडचिरोलीसारखी की जिथे सरकारने ती माफ केली आहे रॉयल्टी, पण अदरवाईज सगळीकडनं रॉयल्टी मिळते. आता lowest cost of steel production is in India, let's accept it, आहेच ते. यांना लागणारं जे खनिज आहे त्याच्यावरती जर सरकारने काही धोरण बदललं आपलं, तर आपल्याला कोण हात लावणार आहे जगात, नाही का? म्हणजे आपणही तेच करतो ना, जे त्यांनी केलं आहे ते आपण करतोच आहे ना. आज स्टील इंडस्ट्रीने ओरड केली म्हणून आपण आयात शुल्क वाढवलं, नाही का, म्हणून स्टील कंपनीने जरा उभारी आली त्यांना. तेच अमेरिकाही करते. त्याला फक्त हे प्रत्येकच देशाने केलं तर मात्र पंचायत होऊ शकते, याच्यात काही शंका नाही.
महत्वाचा प्रश्न, शेअर मार्केटनं रिॲक्शन तर दिलीच, येणाऱ्या आर्थिक वर्षात कुठले सेक्टर तकतील, कुठल्यांना धोका आहे, कुठले सेफ आहेत या सगळ्यापासून, का असं काय नाहीये?
हो. नाही, असं आहे ना. पण एक लक्षात घ्या की हे जे येणारं आर्थिक वर्ष आहे, पहिले 6 महिने तर नक्की खळबळजनक आहेत. म्हणजे मार्केटला काय करावं हे कळणार नाही, वर खाली होत राहील. आणि आम्ही नेहमी म्हणतो तसं नवीन लीडर्स, नवीन नेतृत्व तयार होईल. कुठले शेअर्स आतापर्यंत चालत होते ते सेक्टर कदाचित पुढे चालेल असं नाही, आता काहीतरी वेगळं चालेल. त्यातल्या त्यात जर आपली महागाई कमी झाली, बरं सरकारच्या धोरणाचा खूप मोठा भाग आहे. म्हणजे जर रिझर्व्ह बँकेने आता येणारच आहे पॉलिसी, खरंच दिली सवलत थोडीशी, म्हणजे आता सध्या बऱ्यापैकी लिक्विडिटी आली आहे बँकिंग सिस्टीममध्ये त्यांच्या उपाययोजनेमुळे, पण तरी जर समजा अजून 0.25% रेट कमी केले, उद्योगस्नेही वातावरण तयार केलं, तर बऱ्याच गोष्टी होऊ शकतात ना. See, on the top of the pyramid there is lot of demand. म्हणजे आता ही महागडी घड्याळ आहेत, रोलेक्स वॉचेस वगैरे, त्यांना काय प्रचंड डिमांड आहे आपल्याकडे, कारण ते ॲप्रिसिएशनसाठी लोक घेतात, म्हणजे ते शो ऑफसाठी घेतातच की बाबा माझ्याकडे रोलेक्स आहे, पण त्याचबरोबर ते वाढत जातात. तर डायना म्हणून एक घड्याळ आहे, तसं दिसायला आपल्याला वाटतं की कुठलं जुनाट घड्याळ आहे, पण त्याची किंमत दरवर्षी वाढते. आता हे जे घड्याळं इम्पोर्ट करणारी जी कंपनी आहे त्याची विक्री वाढतच चालली आहे ना. पूर्वी तरुण मुलं यायची आमच्याकडे तेव्हा त्यांना मारुती कार घ्यायची असायची किंवा अल्टो घ्यायची असायची किंवा वॅगनार घ्यायची असायची. आता त्यांना BMW घ्यायची आहे, आता त्यांना मर्सिडीज घ्यायची आहे. आता जर उद्या टेस्ला जर 40-45 लाखात मिळाली, जे कदाचित होईल सुद्धा शक्य, तर आपल्या या महागड्या कारचा डिमांडवरती परिणाम होईल ना. म्हणजे इथे जे आपलं कारखानदारी आहे, म्हणजे मर्सिडीजचा कारखाना आहे इथे, जरी फॉरेन ओन्ड असला तरी आहे, BMWचा आहे. तर टेस्लाचं वेगळंच नाविन्य आहे ना.
पण असं यातनं अर्थ काढता येईल का की जे डोमेस्टिक कन्झम्पशनवर आहेत त्या कंपन्यांना कमी धक्का लागेल रादर दॅन जे एक्सपोर्टवरती अवलंबून आहे?
हो, असं नक्की. पण त्यातही पुन्हा जसं म्हटलं ना, आता हे टेक्स्टाईलमध्ये थोडासा वेगळा ट्रेड होऊ शकतो.
बर.
म्हणजे टेक्स्टाईल मध्ये जरी आपल्याला आपला टॅरिफ वाढले असले तरी वस्त्रोद्योगामध्ये आपल्याला चान्स आहे, कारण आपले जे स्पर्धक आहेत त्या देशावरचा टॅरिफ अजून जास्ती आहे. व्हिएतनाम म्हणा, बांगलादेश म्हणा, कंबोडिया म्हणा, इथलं आपल्यापेक्षा कितीतरी जास्ती आहे. त्यामुळे लेसर इव्हिल म्हणून आपल्याकडे बघू शकतं अमेरिका. आणि फारसं त्यातले काही जणांचे कारखानेही अमेरिकेत आहेत.
बर.
तर त्यामुळे तो उद्योग काही तेवढा हे होणार नाही. बरं, त्यातही आता एक नवीन कन्सेप्ट आपल्या ट्रेंडनी सुरू केला आहे, झुडिओ म्हणून त्यांनी दालनं सुरू केली. तर त्याच्यामध्ये वापरा आणि फेका ही जी काही अमेरिकेची तंत्रज्ञान होतं, तर तसं $10ला $15ला तिथे शर्ट मिळतात आणि ते तुम्ही काय 4 महिने वापरले, फेकून दिले, नवीन घेतले.
हो.
तसं आता झुडिओने आणले ना आपल्याकडे, 500 रुपयात शर्ट मिळतो चांगला, पुन्हा ब्रँडेड आणि मिरवता येईल असा, आणि 7-8 महिन्यामध्ये वापरला, फेकून दिला, नवीन घेतला. हे तंत्रज्ञान आलेलंच आहे आपल्याकडे. त्यामुळे हा वस्त्रोद्योगमध्ये मला वाटतं चांगली होईल. फक्त हे जे export of some agricultural commodities किंवा मरीन यांना जरा फटका आहे, ते कारण डायरेक्ट कन्झ्युमरकडे जातात, त्यांना ड्युटी वाढवलेली आहे, त्याच्यामुळे त्यात त्रास होऊ शकतो. त्यामुळे काही उद्योगांना नक्की त्रास होईल.
सर, ITचं काय?
ITचं दोन गोष्टी आहेत ITमध्ये. एक तर म्हणजे IT मध्यंतरी भरपूर वाढलंही होतं. म्हणजे थोडंसं असं लक्षात घ्या की जेवढी कंपनीची वृद्धी असते म्हणजे विक्रीमध्ये आणि नफ्यामध्ये, त्या प्रमाणात त्याचं वाढायला पाहिजे. आता IT वाढायला सुरुवात झाली कोविडमध्ये, की त्यावेळेस ते इतके स्वस्त होते, 15 आणि 16च्या PEला ITचे शेअर्स अवेलेबल होते आणि प्रचंड मोठी मागणी दिसत होती समोर. आता वाढता वाढता त्यांचाही PE 24, 25, 26 झाला आहे, म्हणजे महागच झालेत ते. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिला लोकांचं अंदाज असा होता की हा टॅक्स पण कमी करेल, जसं त्यांनी मागच्या वेळेस केलं होतं तसं कर्ज कमी केले त्यांनी, तर त्यातनं कंपन्यांकडे पैसा येईल आणि IT क्षेत्रातली मागणी वाढेल. आता तसं होईल असं वाटत नाही लोकांना.
अच्छा.
त्यामुळे मागणी नक्की कमी होईल आणि त्यामुळेच ते क्षेत्र थोडंसं सध्या धडपडत आहे. पण आत्ताचे जे विश्लेषक अंदाज बांधतायत त्याच्यामुळे त्यांच्यातही विक्रीमध्ये 1 किंवा 2%चीच वाढ होणार आहे, म्हणजे डॉलर टर्म्सवरती. पण डॉलरच खाली आला तर, म्हणजे आता यांच्या प्रयत्नांमुळे डॉलर इंडेक्स जो 110 होता तो आता बोलता बोलता 103 वरती आला आणि तो अजून खाली येईल. म्हणजे डॉलरचं महत्त्व नक्की लोकांना कमी करायचं आहे जगात, हे दिसतंय आपल्याला.
अच्छा.
आणि हा जर डॉलर इंडेक्स कमी होत राहिला तर त्याचा फायदा आपल्या करन्सीला पण होईल.
म्हणजे एका डॉलरला आज जे 85-86 रुपये द्यायला लागतात ते कमी होतील.
हां, म्हणजे आता बघा ना, 87.5 वरनं 85.5ला आलाच आहे तो. आणि आपल्याला मुख्य त्रास आपल्या स्टॉक मार्केटला काय होता की परदेशी संस्था सोडून चालल्या होत्या सतत, त्या SWP केल्यासारखं दररोज काहीतरी विक्री करायच्या. आता यांना काय आवडतं ते लक्षात घ्या. त्यांना एकतर ग्रोथ आवडते इकॉनॉमीची, which probably we are the best in the world. दुसरं, त्यांना कॉन्स्टंट करन्सी आवडते, म्हणजे करन्सी डेप्रिशिएट व्हायला नको, अवमूल्यन व्हायला नको, ती वाढत गेली पाहिजे. म्हणजे मग त्यांना दुहेरी फायदा होतो. स्थिर सरकार लागतं, ते तर लागतंच त्याशिवाय, आणि स्थिर धोरण लागतं. सध्या आता सरकारचं बसलेलं आहे, त्याच्यामुळे स्थिर सरकार आहे, स्थिर धोरण आहे. रुपया आता खाली फारसा जाणार नाही असं दिसतंय, तर त्यामुळे एक पुढच्या 5-6 महिन्यामध्ये परदेशी संस्था येऊ शकतील परत. पण हे 6 महिने जरा कठीण आहेत, ते आपल्याला सांभाळून पेशन्स, संयमाने काढले पाहिजेत, तर सगळं छान होईल.
शेवटच्या प्रश्नाआधीचा प्रश्न, सोनं खूप वाढलं गेल्या 6 महिन्यात.
हो,
अजून सोनं घ्यावं, विकावं का असंच वाढत जाणार आहे? कारण जितकी अनसर्टनिटी तितकं सोन्याचं महत्व जास्त असं म्हणतात.
अगदी, म्हणजे हा विषय अगदी करेक्ट आहे की जितकी अनसर्टनिटी तितकं सोन्याचं महत्त्व जास्ती. पण सोन्याला अजून एक आयाम आहे, तो म्हणजे एकतर महागाईशी संलग्न आहे सोनं, महागाईचं त्यात डायरेक्ट प्रतिबिंब आहे. दुसरं डॉलरशी पण संलग्न. आता असं लक्षात घ्या की कुठलीही गोष्ट वाढली की त्यात म्हणजे सोनं आता आपण आपल्याला आठवतंय की आपल्या लहानपणी 40 रुपये होतं किंवा 300 रुपये होतं आणि आता असं झालंय. लोक अनेक त्यात व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटींनी दिलेले आहेत की तुमचं 1 किलो सोन्यात एक मारुती कार आली असती, आता एक BMW येईल वगैरे वगैरे. पण कॅपिटलची इफिशियन्सी बघायची असेल तर आता सोनं गेल्या वर्षभरात 30% आणि पुढे अजून एक 5-7% वाढलं आहे. थोडासा नफा बुक करायला काय हरकत आहे? म्हणजे नुसतंच मी प्रत्येक गुरुपुष्याला सोनं घेईन असं म्हणण्यापेक्षा, म्हणजे आमच्या मित्रांना आवडणार नाही कदाचित, की कारण सोन्यामध्ये परमनंट तेजी अशी असू शकते, कारण आपण भाव बघतच नाही ना, विकत घेतल्यानंतर विकायचा विचार करत नाही. पण आजकाल डिजिटल सोनं पण खूप वाढलंय आणि डिजिटल सोन्याचा आपण नक्की विचार करू शकतो. त्यात नफा बुक करायचा का? सगळा तर करायला नको नक्की, कारण सोनं तुमच्याकडे तुमच्या नक्कीच मालमत्तेच्या वर्गीकरणामध्ये एक भाग असायला हवा. पण आता जर समजा 5% आपण सोनं करायचं ठरवलं, माझ्याकडे 100 रुपये आहेत, त्यातले 5 ते 10 रुपये मी सोन्यात ठेवेन. आता हे 5 ते 10 रुपयाचे आता 14 रुपये झालेत, मग वरचे 4 रुपये घ्या ना खिशात, नाही का? आता मागे म्हटलं म्हणजे 1 तारखेलाही आपण बोललो होतो की यावर्षी सोनं चांगलं राहील, यावर्षी डेट चांगलं, फिक्स इन्कम चांगलं राहील. आता फिक्स इन्कममध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं असेल गिल्ट फंडला 9-9% रिटर्न्स आलेत, कारण इंटरेस्ट रेट किंवा रादर बेंचमार्क ज्याला म्हणतो यील्ड, म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया सिक्युरिटी जे आहेत, G-Secs आहेत, त्याचा जो यील्ड 7%च्या आसपास होता तो आता 6.5%वर आला. नैसर्गिकरित्या रेट उतारा वाढला. पुन्हा पुन्हा वर्गीकरण करत राहिलं पाहिजे मालमत्तेचं. म्हणजे समजा तुम्हाला त्यातला कुठलाही भाग, जसं आता मध्यंतरी इक्विटी वाढली होती, मग इक्विटी थोडी विकायला पाहिजे होती, त्यातनं रोखे बाजारात यायला पाहिजे होतं, ठेवीमध्ये यायला पाहिजे होतं. सोनं वाढलं, सोनं विका, इकडे या. हे जर करत राहिलं वर्षातून किमान एकदा, तर मग पैसे नक्की वाढत राहतील.
सर, शेवटचा प्रश्न. नवीन आर्थिक वर्ष सुरू झालंय, अनिश्चितता आहे, 6 महिने तर आहेच पुढं. जो रिटेल इन्व्हेस्टर आहे त्याला 1 किंवा 2 कानमंत्र कुठले द्याल?
पहिला म्हणजे अत्यंत संयम त्यांनी पाळला पाहिजे. कारण कसं आहे की मार्केट ते वाकुल्या दाखवत राहतं की आता तू बाहेर पड, बाहेर पड, बाहेर पड, असं सतत सांगत राहतं. आपली जर निवड चांगली असेल तर ती टिकून ठेवली पाहिजे, काही शंकाच नाही. म्हणजे पर्टिक्युलरली सध्या आता SIPचा इतका प्रचार झाला आहे, सिपचा, म्युच्युअल फंडचा आणि सिपचा, तर सिप तर थांबवता कामा नये, कारण हीच वेळ आहे आपलं कॅपिटल उभं करण्याची. यावेळेस या वर्षभरात जो माणूस गुंतवणूक करेल त्याला पुढच्या 3 वर्षात तो जेव्हा मागे वळून पाहिल तेव्हा त्याला स्वतःच्या पाठीवर थाप मारावीशी वाटेल की बरं झालं बाबा, त्यावेळेस न घाबरता मी गुंतवणूक केली. आणि एक साधा नियम आहे बघा, कानमंत्र असा आहे, जगात जेव्हा काहीतरी गडबड चालली आहे तेव्हा आपल्या देशात गुंतवणूक ही केव्हाही सोयीची आहे. आपल्या देशात जर गडबड झाली तर मात्र सावध राहायला पाहिजे. आपल्याकडे एकच फक्त सावधगिरीचा इशारा म्हणजे का इमिजिएटली वाढणार नाही याचं कारण सरकारी खर्च जो आहे तो वाढला नाही आहे. 11 लाख कोटी मागच्या बजेटमध्ये म्हटले होते त्यांनी, आपण पायाभूत सुविधांवरती करू, मग तो रिवाईज करून 10 लाख कोटी केला. त्यातला बराचसा भाग हा प्रोव्हिजन्स होत्या, तो तर तो काही होणार नाही आहे. म्हणजे 10 लाख कोटी मानसिकच आहे, प्रत्यक्षात त्यातही 1 लाख कोटी कमी होईल. हा जोपर्यंत खर्च होत नाही, म्हणजे सरकार जर थांबलं की प्रायव्हेट इंडस्ट्रीचा कॅपेक्स उद्या मग आम्ही करू, किंवा प्रायव्हेट इंडस्ट्री थांबली की सरकारचा उद्या मग आम्ही करू, तर याच्यामध्ये कोणीच करणार नाही, तर मग गती कमी होईल अर्थव्यवस्थेची. हा एक मोठा धोका आहे. सरकारी खर्च वाढायलाच हवेत आणि धोरण सरकारचं उद्योगाला अनुकूल असावं. आणि हे जर आणि ते त्यांनी समित्या बसवलेल्या आहेत की कुठे आपल्याला काय करता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निगोशिएटिंग स्किल्स, त्या जर असल्या, कारण हा माणूस कधीही फिरू शकतो. म्हणजे आज मी इतकं केलं, उद्या मी उलटं केलं, त्याला काही त्याचं विशेष वावगं नाही आहे. Trump can change his decisions, तो सगळे निर्णय फिरवून पुन्हा म्हणेल की नाही बरं, आता तो बाणेदारपणे म्हणतोच आहे की तुम्ही माझे खूप जवळचे मित्र आहात, पण तरी मी तुम्हाला क्षमा करणार नाही. <laughs> नाही का?
नाही सर, खूप खूप आभार. खूप काय काय घडतंय, परत परत जसे बदल होतील तसं बोलत राहू, पण आज पटकन आम्हाला काय घडतंय ते सांगितलं त्याबद्दल आभार. धन्यवाद.
धन्यवाद.